चला तर आज आपण इलो मालवणात. हा मालवणातला श्री बापू धुरी यांचा मालवण चिवला बीचवरील माडाच्या बनातील हवेशीर हॉल या ठिकाणी आपण इलो. चला आतमध्ये मी तुमका दाखवतोय बापू धुरी यांचो मालवण चिवला बीचवरचो माडाच्या सुंदर अशा प्रकारच्या सावलीतलो माडाच्या बनातलो ह्यो हॉल. बघा प्रवेश करतानाच किती सुंदर अशा प्रकारची प्रवेशद्वार सजवलेलो असा तो बघा. मस्तपैकी वेगवेगळ्या प्रकारची रंगीत फुला, कपड्यांचे झालरी आणि फुलांनी सजवलेलो ह्यो दाराचो प्रवेशद्वार, या हॉलचो प्रवेशद्वार. तसाच त्याच हॉलच्या मेन प्रवेशद्वारान जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा बाहेर गेल्यानंतर सुंदर अशा प्रकारे गाडी नाही, त्या गाडियाच्या पलीकडे बघूक मिळता तो सुंदर अशा प्रकारचो समुद्र. हा ह्यो बघा सुंदर अशा प्रकारचो फेसाळलेलो समुद्र, अगदी समुद्र किनाऱ्यावर असलेला हा बीच. आणि गाडी पार्किंगसाठी सुद्धा जागा मस्तपैकी आहे. जेवणासाठी या माडाच्या सावळीमध्ये जेवणाची बैठक व्यवस्था देखील सुंदर अशा प्रकारची केलेली आपल्याला दिसता बघा. वही तेवढी माणसं थंय बसान जेवू शकतात. आणि ह्या ठिकाणी या नवऱ्याक आणि व्हंकलेक तयार होऊसाठी किंवा त्यांच्या नातेवाईकांका तयार होऊसाठी जागा. आणि ह्या समोरचा असा ह्यो हॉल, बसाची व्यवस्था केलेली आहे. खूप माणसं हयसर बसू शकतात. त्याचबरोबर हयसर तुमका सेल्फी पॉईंट, ज्याका कोणाक फोटो काढूचे असतील त्यांनी हयसर सेल्फी पॉईंट यावर या येऊन फोटो काढूचे. तसे ह्या पॉईंटवर ह्या हॉलमध्ये सेल्फी पॉईंट बरेचसे असत, कारण समुद्र मागे जो असा तो समुद्र असलेलो ते संपूर्ण समुद्र एक सेल्फी पॉईंटच हा. या ठिकाणी रिसेप्शन होता. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम तुम्ही हयसर घेऊ शकता. कार्यक्रमाचा निमित्त कायम असा देत कार्यक्रम घेवचो असात तर मालवणातल्या श्री बापू धुरी यांचो हॉल तुमची वाट बघता. चला तर मग विचार कसलो करतास, तुमच्या घरातले जे काय समारंभाचे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम या ठिकाणी करा. प्रत्यक्ष यावा, बघा, त्यांका भेटा आणि हॉल ठरवून टाका, बार उडवून टाका.
जेका कोणाक जावचा असात फोटो काढूक त्यांनी फोटो काढूक जायचा. काळबा देवी exotica अशा प्रकारचा ह्या नाव दिलेला असा. आणि तुमका जर त्यांच्याशी फोन नंबर वरून संपर्क साधूचा असा तर ह्यो श्री बापू धुरी यांचो फोन नंबर चौऱ्याण्णव एकवीस चौदा त्रेचाळीस चौदा या नंबरवर फोन करा आणि तुमका ज्या टायमाक हॉल उपलब्ध होयो असात तो आजच बुकिंग करून टाका. माका मिळालेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवलंय. परत अशीच चांगल्या प्रकारची बातमी तुमच्यापर्यंत पोचवीन. तोपर्यंत धन्यवाद.